Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. विधानसभा निवडणुकीनंतर राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीचंच सरकार येणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार तसेच पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जो निर्णय घेतलाय की लाडकी बहीण योजनेअंतर्गत सध्या 1500 रुपये बहिणींच्या खात्यावर जमा होत आहेत, त्याऐवजी 3000 रुपये बँक खात्यामध्ये जमा होतील जेव्हा हे सरकार पुन्हा येईल, असं माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सांगितलंय. संगमनेर तालुक्यातील आश्वी खुर्द या ठिकाणी भारतरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे उत्सव एकता समिती आणि वस्ताद प्रतिष्ठान आयोजित 104व्या जयंतीप्रसंगी डॉक्टर सुजय विखे पाटील हे बोलत होते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी ही प्रत्येक जाती धर्मातील महिला आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची शिकवण घेऊनच आपलं सरकार काम करतंय. सर्व तरुणांनी पुढे येऊन हा जातीय तेढ सोडवण्यासाठी काम करावं, सर्वांनी सर्व धर्म समभावाप्रमाणे वागावं, असंही विखे यांनी म्हटलंय.
जे पैसे आपण प्रत्येक भगिनीला तिच्या स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी देतो आहोत, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आमचे नेते फडणवीस साहेब, आपले सर्वांचे मतदारसंघाचे आमदार, लाडके नामदार माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आम्ही हा निर्णय घेतला की आज ही योजनेला आपण सुरुवात करत आहोत, महिलांना आपण ताकद देत आहोत. यदा कदाचित परत परमेश्वरा कृपेने आमचं सरकार आलं तर या 1500 रुपयाची रक्कम आपण 3000 रुपये प्रति महिना करणार आहोत. हा संकल्प माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. गेल्या 3 दिवसापासून प्रत्येक बँकाबाहेर अनिलराव रांगाच रांग आहे. 8 वाजेपर्यंत रांगेत उभे आहेत सगळ्या. मी एका ठिकाणी गेलो, एका भगिनीला बोललो इकडे, म्हणजे एवढा वेळ झालाय, 8 वाजले, रांगेत का उभी? ती म्हणले माझ्या मैत्रिणीने सांगितलं जाऊन पटकन काढून घे, परत गेले तर परत मिळणार नाही. आता तिला कोणीतरी दुसऱ्याने सांगितलं असेल. काही लोक कुठल्याही योजनेला फक्त आरोप करतात. हे पैसे तुमचे आहेत, तुमचे हक्काचे आहेत आणि तुमच्या हक्काचे पैसे तुम्ही स्वतःच्या प्रापंचिक गरजांसाठी हे वापरावे. एवढंच या रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला मी आपल्या सगळ्यांना एक भाऊ म्हणून सांगायला आलो. या योजनेचा लाभार्थी प्रत्येक धर्माची महिला आहे, या योजनेचा लाभार्थी प्रत्येक जातीची महिला आहे. आणि हेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी शिकवलं की सर्वसामान्य माणसाचं काम जातीविरहित, धर्माविरहित, गरीब माणूस, एक 60 वर्षाची व्यक्ती, एखादी विधवा, ते मुसलमान असो, हिंदू असो, मराठा असो, माळी असो, मागासवर्गीय असो, तिला काय लागतं? ते ढोल लागतं. तिला काय फरक पडत नाही महाराष्ट्रामध्ये काय चाललंय, तिला काय फरक पडत नाही टीव्हीवर काय दाखवतंय, तिला काय फरक पडत नाही आंदोलनामध्ये कोण काय म्हणतंय. जो माझा ढोल मंजूर करून देईल तोच माझ्यासाठी परमेश्वर आहे. ही भूमिका गरीबाची आहे आणि ही भूमिका प्रत्येकाने गावामध्ये घ्यायची. जोपर्यंत आपण या जाती धर्माच्या नावावर चालत असणारा हा तेढ बंद करत नाही तोपर्यंत कधीच समाज प्रगती करू शकत नाही. आणि त्याची सुरुवात आपण माझी लाडकी बहीण योजनेपासून करतो.
यावेळी संगमनेर तालुक्यातील काँग्रेस पदाधिकारी, बाळासाहेब थोरात गटाचे युवा नेते भारत भडकवाड, कैलास भडकवाड, सतीश भडकवाड यांनी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या विचारांनी प्रेरित होऊन भाजपात प्रवेश केलाय. तर पोलीस पाटील प्रवरा बँकेचे संचालक बापूसाहेब गायकवाड हे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. व्यासपीठावर विखे पाटील कारखान्याचे संचालक दिनकर गायकवाड, अनिल भोसले, दूध संस्थेचे चेअरमन मकरंद गुणे, भास्कर वाल्हेकर, दत्ता गायकवाड, सरपंच अलका गायकवाड, सोसायटीचे संचालक ज्ञानेश्वर खर्डे, अविनाश सोनवणे, ग्रामपंचायत सदस्य सागर भडकवाड, डॉक्टर सचिन क्षीरसागर, सुनील उमाप, हिनाताई उभाळे, संजय देशमुख, डॉक्टर पद्मेश्वरी भडकवाड, सुप्रिया भडकवाड यांची हजेरी होती. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.